हॅलो नमस्कार, सोनम फॅन्सी ब्लाऊजमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या फ्री शिवण क्लासमध्ये आपण बेचाळीस size प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग शिकणार आहे. तर जसं तुम्हाला माहिती आहे, चॅनलवरती संपूर्ण फ्री शिवण क्लास सुरू आहे. आपला दुपारी दोन वाजता लाईव्ह पण होत असतो आणि व्हिडिओमार्फत पण मी तुम्हाला शिकवत असते. तर बेचाळीस साईजच्या खूप साऱ्या कमेंट होत्या, हेवी साईजमध्ये ताई कटिंग दाखवा. तर इथे बघा, मग यावेळेस मी बेचाळीस size प्रिन्सेस कटमध्ये कटिंग तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बघा, ब्लाऊजचं पूर्ण मेजरमेंट घेतलेलं आहे. आता व्हिडिओला पुढे सुरुवात करूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. तर बघा, आता इथे ब्लाऊजचं जे मेजरमेंट घेतलेलं आहे ते तुम्हाला एकदा समजावून सांगते, मग त्यानंतर मापं टाकून दाखवते, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात बसेल. तर इथे बघा, ब्लाऊजचं पूर्ण मेजरमेंट मी तुम्हाला दाखवते. पूर्ण उंची आहे चौदा इंच, ब्लाऊजची शिवून आपल्याला चौदा इंच उंची ठेवायची आहे. मागचा गळा आहे अकरा इंच, समोरचा गळा आहे सहा इंच, शोल्डर इथे आहे साडेसहा इंच, मोंढा घेतला आहे साडेसहा इंच, छातीचा घेर बेचाळीसचा चौथा भाग छातीचा घेर येतो साडेदहा इंच, कंबरा घेर आहे नऊ इंच आणि बाही उंची आहे सहा इंच आणि बाही फिटिंग आहे सात इंच. तर हे आपल्याला शिवून एवढं मेजरमेंट पाहिजे ते मी इथे घेतलेलं आहे. आता यामध्ये किती मापं वाढवायचे ते मी पुढं सांगते. तर तुम्हाला काही शंका प्रश्न असल्यास तुम्ही कमेंटद्वारे मला विचारू शकता. तर इथे बघा, आता हे मापं समोरच ठेवून घेऊया आणि त्यानंतर आपण इथे मी हा व्हाईट पेपर घेतला आहे, जेणेकरून तुमच्या व्यवस्थित लक्षात बसेल आपण मापं कशा पद्धतीने घेतले. आणि मागचा आणि समोरचा हा वेगवेगळा भाग मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे, जेणेकरून व्यवस्थित जे बिगनर्स असतील, नवीन शिकणारे असतील त्यांच्या व्यवस्थित लक्षात बसेल. नाहीतर आपण दोन्ही पार्ट एकत्र पण कट करू शकतो, पण इथे से सेपरेट सेपरेट कटिंग केलं म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात बसेल. तर इथे बघा, आता मी सिंगल पेपर घेतलेला आहे, व्हाईट पेपर. तुम्ही न्यूजपेपर घेतला तरी चालेल. त्यानंतर आपण आता हे मापं व्यवस्थित टाकून घ्यायचे. तर इथे बघा, ब्लाऊजची पूर्ण उंची शिवून चौदा पाहिजे, त्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन घ्यायचं एक्स्ट्रा, पंधरा इंच. पंधरावर इथं खून केली, हे बघा बरोबर पंधरावर खून करायची. एक इंच आपलं वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच शिवण्यामध्ये जातं, त्यासाठी आपण एक इंच घेत असतो. त्यानंतर तुम्हाला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर हेवी साईज आहे, तर इथं शोल्डर मी घेणार आहे सहा इंच. एक आडवी लाईन आखून घ्यायची सहा इंचावर. सहा इंचावर आडवी लाईन आखून घेतली, एक मधोमध सहा इंचावर एक आणखी खून करून घ्या, म्हणजे आपली जी मोंढ्याची लाईन आहे ती एकदम सरळ येते. तर इथं बघा, शोल्डर टाकल्यानंतर मोंढा टाकून घ्यायचा. तर मोंढा मी इथे घेते साडेसहा इंच.
तुम्ही सव्वा सहा घेतला तरी चालेल. तर इथे बघा शोल्डर आणि मोंढा मी टाकून घेतला. त्यानंतर तुम्हाला छातीचं माप टाकायचं आहे. स्टेप बाय स्टेप असेच मापं टाकायचे, समजायलाही सोपं. हे बघा आता साडेदहा आपली जे माप आहे ब्लाऊजवरती अगोदर ते टाकून घ्या. हे बघा इथपर्यंत आपलं साडेदहा माप आलं, बरोबर. हे बघा छातीचा चौथा भाग आपण साडेदहा माप टाकलं. त्यानंतर तुम्हाला यामध्ये शिलाई मार्जिन दोन इंच वाढवायचं आहे. तुम्ही दीड इंच पण वाढवू शकता, पण बिगनरसाठी मी सजेस्ट करेल तुम्ही दोन इंच वाढवा, कारण कमी जास्त कपडा आपण नंतर फिनिशिंग करताना एक्स्ट्राचा कपडा हा कट करत असतो. तर इथे मी दोन इंच शिलाई मार्जिन वाढवली. त्यानंतर कंबरचा घेर किती आहे, नऊ इंच. मापं समोरच ठेवायची. हे बघा कंबर घेर घेतला नऊ इंच. त्यानंतर पाठीमागचे जे टक्स आपण टाकतो त्यासाठी इथे घ्यायचा एक इंच. आणि हे कंपल्सरी प्रत्येक साईजमध्ये तुम्हाला खालच्या बाजूने कंबरच्या बाजूने हे एक इंच माप एक्स्ट्रा घ्यायचंच आहे. त्यानंतर आपण जेवढी शिलाई मार्जिन वरती वाढवली तेवढीच खालच्या बाजूने घ्यायची. म्हणजे छातीमध्ये जर तुम्ही दोन इंच वाढवलं असेल तर कंबरमध्ये पण तुम्हाला इथे दोन इंच वाढवायचं आहे आणि एक इंच शिलाई मार्जिन, म्हणजे खालच्या कंबरमध्ये तुम्हाला टोटल तीन इंच माप एक्स्ट्रा घ्यायचं. तुम्ही पट्टीचा वापर इथे करू शकता. मी टेपनीच लाईन आखून घेते. हे बघा फिटिंगच्या लाईन आपण आखून घेतल्या. त्यानंतर मुंड्यामध्ये इथे तिरकं तुम्हाला घ्यायचं आहे दीड इंच. हे बघा दीड इंच घेतलं तिरकं पाठीमागच्या भागासाठी. आता हा आपण सुरुवातीला पाठीमागचा भाग कट करतोय. तर मुंडा किती आहे, साडेसहा. आता या मुंड्याला शेप कुठून द्यायचा बघा, बऱ्याच ताईंच्या हे लक्षात येत नाही. तर जेवढा तुमचा मुंडा असेल तो मुंडा मोजून घ्या आणि त्याचा मध्य काढा. टेपला असं फोल्ड करा आणि मध्य काढा. त्यानंतर तुम्ही व्यवस्थित मुंड्याला आकार देऊन घ्या. हे बघा एकदम परफेक्ट व्यवस्थित मुंड्याला आकार देऊन घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला आता गळ्याची रुंदी टाकायची आहे. खूप सोपी पद्धत आहे. एकदा या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग करून बघा. हे बघा आता गळ्याची रुंदी घेतली आपण अडीच इंच. ठीक आहे, आता अडीच इंच गळ्याची रुंदी घेतली. पाठीमागचा गळा किती आहे बघून घेऊया. तर मागचा गळा आहे अकरा इंच. तर अकरा इंचावर इथे खून करून घेते. खोल गळा आहे मागचा पाठीमागचा, याला मी इथे दोरी लटकन लावणार आहे. आणि खालच्या बाजूने घेतली मी गळा रुंदी तीन इंच. गळा जास्त मोठा ब्रॉड पाहिजे तर खालच्या बाजूने मी तीन इंच घेतली, वरती मी घेतली अडीच इंच. एक बॉक्स बनवून घ्यायचा.
हे बघा, गळ्याचा बॉक्स बनवला की मग गळ्याला तुम्ही पाहिजे तसा आकार देऊ शकता. मी इथे गोल आकार देऊ दाखवते तुम्हाला. हे बघा, इथे मी गोल आकार दिला. बाकी आता ही पाठीमागची जी मार्किंग आहे ती कंप्लीट झालेली आहे. यामध्ये तुम्हाला काही शंका प्रश्न असल्यास विचारू शकता. तर त्यानंतर आपण टक्सचं माप घेऊया. शोल्डरच्या मधोमध टेप ठेवायचं. हे बघा, इथे टक्सचं माप घेतलं की तुम्हाला इथे साडेचार इंच किंवा चार इंच हाईटनुसार तुम्हाला हे मेजरमेंट घ्यायचं. मी इथे साडेचारचा टक्स घेते. हे बघा, या साईडने अर्धा इंच आणि या साईडने अर्धा इंच आपला टक्समध्ये कपडा जातो. तर इथे बघा, हा अर्धा अर्धा इंच म्हणजे एक इंच कपडा आपल्याला इथे लागतो. तोच कपडा आपण इथे एक्स्ट्रा एक इंच घेतलेलं, ते या टक्ससाठीच माप एक्स्ट्रा असतं. तर इथे बघा, आता पाठीमागच्या भागाची पूर्ण मार्किंग झालेली आहे. मी कुठे किती माप घेतलं ते पण इथे तुम्हाला नोट करून दाखवते, म्हणजे याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा रिपीट व्हिडिओ बघू शकता. तर इथे बघा, आपण शोल्डर घेतलेला आहे सहा इंच, मुंडा आपण घेतला साडेसहा इंच. ठीक आहे, गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त गळ्यामध्ये करू शकता. तर इथे अकरा इंच गळा घेतला आहे. गळा रुंदी जी आहे ती मी घेतली आहे अडीच इंच. हे बघा, त्यानंतर इथून तिरकं मी घेतलं आहे दीड इंच. ठीक आहे, त्यानंतर आपण ही फिटिंग जी आहे ती टाकली साडेदहा इंच, प्लस त्यामध्ये इथे दोन इंच वाढवलं. त्यानंतर खालची कंबर फिटिंग जी होती ती होती आपली नऊ इंच, प्लस त्यामध्ये एक इंच या टकसाठी हे माप वाढवलं, प्लस आणखी दोन इंच माप आपण इथे वाढवलं. तर टोटल खालच्या बाजूने आपण तीन इंच माप वाढवलं. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट पण घेऊ शकता किंवा हे माप तुम्ही नोट करून घेऊ शकता. आता हे पॅटर्न मी कट करून घेते, त्यानंतर समोरचा पॅटर्न आपण बघूया. तर इथे बघा, पाठीमागचा जो पॅटर्न आहे तो मी पूर्ण कट करून घेतला आणि गळा आपण नंतर कट करणार आहे. तर आता हा जो पॅटर्न आहे दुसरा पेपरवर ठेवून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला समोरची बाजू काढायची. तर दुसऱ्या पेपरवर ठेवून घेताना अशा पद्धतीने ठेवा. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, खालच्या बाजूने तुम्हाला एक्स्ट्रा अर्धा इंच इथे ठेवायचं आणि समोरच्या बाजूने पण तुम्हाला एक्स्ट्रा अर्धा इंच माप ठेवायचं आहे. तर त्याचं कारण असं आहे, समोरच्या बाजूने जे अर्धा इंच आपण एक्स्ट्रा ठेवतो ते आपण हुक बटन पट्टीसाठी, हुक असेल किंवा बटन असेल त्या पट्टीसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा हवा असतो. आणि प्रिन्सेस कटला इथे अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतो पफ छान येण्यासाठी. आणि ही मोठी साईज आहे तर या साईजमध्ये तुम्हाला कंपल्सरी हे माप आणि हे माप एक्स्ट्रा ठेवायचंच आहे प्रिन्सेस कटमध्ये. प्रिन्सेस कट ब्लाऊज करताना कट करताना तुम्हाला खाली अर्धा इंच आणि समोर अर्धा इंच हे माप कंपल्सरी ठेवावं लागतं. तर इथे बघा, आता हा पॅटर्न जसा आहे तसा मी आखून घेते आणि मग तुम्हाला पुढे मापं सांगते.
आता इथे बघा, हे पूर्ण मी मार्किंग करून घेतलं. त्यानंतर समोरच्या बाजूने अर्धा इंच आणि खालच्या बाजूने अर्धा इंच एक्स्ट्रा माप घेतलं. तर इथे बघा आता हे हे जे माप आहे यामध्ये कुठे किती कमी जास्त करायचं ते मी अगोदर सांगते. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, मुंड्याला अर्धा इंचाने तुम्हाला खोलून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आकार यावा यासाठी तुम्हाला एकदा बॉक्स बनवून घ्यायचा. बरेच जण असाही आकार देतात डायरेक्ट, पण तसं केल्यापेक्षा बॉक्स बनवून घ्या, म्हणजे तुमचा एकदम व्यवस्थित मोंड्याला आकार देता येईल, तिथे कुठे बिघडणार नाही. कारण मोंड्यामध्ये दोन लाईन पण तुमचा कपडा वाढला की मोंड्यामध्ये झोळ पडतो, त्यासाठी व्यवस्थित आकार देणं गरजेचं असतं. तर इथे बघा आता बॉक्स बनवून घ्यायचा आणि इथून तिरकं तुम्हाला घ्यायचं आहे आर एक इंच, आपल्याला अर्धा इंचाचा गॅप द्यायचा आहे दोन्हीमध्ये, मागच्या आणि समोरच्या मुंड्यामध्ये. तर इथे बघा आता व्यवस्थित आकार देता येतो आणि डायरेक्ट तसा आकार दिला तर तो आकार शक्यतो चुकतो आणि मग मोंड्यात सळ वगैरे येतात. तर मोंड्यात आकार देताना एकदम व्यवस्थित द्यायचा, जसं मी मेजरमेंट सांगितलं त्या पद्धतीने. हे बघा मोंड्यामध्ये अर्धा इंचाने खोलून घेतलं. त्यानंतर समोरचा गळा टाकून घ्यायचा. तर समोरच्या गळ्याची उंची आहे सहा इंच. हे बघा यामध्ये तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, उंची ही आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर इथे बघा अडीच इंच आहे, वरती आपण अडीच घेतलं, खाली पण मी इथे अडीच घेतलं. पाहिजे तर तुम्ही तीन इंचापर्यंत इथे वाढवू शकता. हे बघा बॉक्स बनवून घ्यायचा म्हणजे आकार द्यायला सोपं जातं. त्यानंतर इथे मी गोल आकार देते. आता इथे बघा, इथे एक गोष्ट सांगते, जर तुम्हाला पाठीमागच्या हुकचा ब्लाऊज बनवायचा असेल तर हे अर्धा इंच एक्स्ट्रा घेण्याची गरज नाही, पण समोरच्या हुकचा जर ब्लाऊज असेल तर तुम्हाला हे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं. तर इथे बघा आता इथपर्यंत लक्षात आलं. आता इथे काय करायचं, आपल्याला टक्स पॉईंट काढायचा. तर सुरुवातीला तुम्ही तीन इंच साडेतीन इंचावर इथे खूण करून घ्यायची. हे बघा हे अर्धा इंच आहे ते सोडून मी पुढे साडेतीन इंच माप टाकलं, बरोबर. त्यानंतर काय करायचं, तुम्हाला इथून टक्स पॉईंट काढायचा आहे. हे बघा शोल्डरच्या मधोमध टेप ठेवायचा आणि मग हा तुम्हाला टक्स पॉईंट काढायचा. तर इथे मी साडेदहा इंच टक्स पॉईंट घेते बेचाळीस साईजसाठी आणि इथून तुम्हाला आडवं माप मोजायचं आहे चार इंच. हे बघा इथून तुम्हाला घ्यायचं चार इंच, ठीक आहे. इथं घेतलं साडेतीन, इथं तुम्हाला आडवं चार इंच घ्यायचं. ही एक लाईन ड्रॉ करून घ्यायची. हे बघ लाईन ड्रॉ करून घेतली. त्यानंतर तुम्हाला आडवा टक्स इथे घ्यायचा आहे दोन इंच. हे बघा इथे दोन इंच घेतलं की इथून सरळवरती पण दोन इंच तुम्हाला इथे घ्यायचं. हे बघा आडवं दोन इंच आणि उभं दोन इंच घेतलं. आता काय करायचं, हे खाली अर्धा इंच वाढवलेलं आहे, या लाईन पूर्ण करून घ्यायच्या. हे बघा, ठीक आहे, हे सोडून तुम्हाला दोन दोन इंच घ्यायचं. आता हा पॉईंट काढलाय, हा पॉईंट तुम्हाला मोंढ्यामध्ये जोडून घ्यायचा. असा उभार शेप देत तुम्हाला हा पॉईंट मोंढ्यामध्ये जोडायचा आहे. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलं. त्यानंतर व्यवस्थित तुम्हाला इथे कटोरीचा आकार द्यायचा, प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा. हे बघा, इथे जास्त कोन पण यायला नको. हे बघा, एकदम परफेक्ट आकार तुम्हाला इथे देऊन घ्यायचा. हे बघू शकता, असा आकार तुम्हाला प्रिन्सेस कटला द्यायचा आहे. त्यानंतर बघा आता काय करायचं, इथे आपण दोन इंच घेतलं आडवं माप बरोबर. त्यानंतर इथे आता हा कपडा कमी होणार, तर मग तुम्हाला इथे आणखी दोन इंच एक्स्ट्रा माप वाढवायचं आहे फिटिंगमध्ये. ठीक आहे, तुम्ही जर हे माप वाढवलं नाही तर तुमचं एक्स्ट्रा घेतलेलं जे माप आहे ते फिटिंगमध्ये जाईल, मग तुम्हाला फिटिंगला एक्स्ट्रा कपडा राहणार नाही. त्यासाठी इथे आणखी दोन इंच आणि इथे तुम्हाला घ्यायचं आहे एक इंच. ठीक आहे, फिटिंगच्या वेळेस आपण एक्स्ट्रा कपडा हा कट करत असतो. तर इथे बघा आता इथे एक इंच घेतलं, कारण इथे पण आपल्याला टक्स जोडण्यामध्ये इकडं अर्धा इकडं अर्धा इंच म्हणजे एक इंच कपडा इथे एक्स्ट्रा लागणार आहे आणि खालच्या बाजूने दोन इंच. त्यानंतर आता ही फिटिंगची लाईन आखून घ्यायची. खूप सोपी पद्धत आहे. या पद्धतीने एकदा तुम्ही नक्की ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग करून बघा, ब्लाऊज पण खूप छान बसतो. आता इथे बघा तुम्हाला तिरकं कट करायचं आहे. हे बघा, जेवढं आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं होतं त्याला तिरकं कट करायचं, कारण हा कपडा फक्त आपल्याला टक्स पुरता पाहिजे असतो. हे बघा, असं तिरकी लाईन आखून घ्यायची. त्यानंतर समोरच्या बाजूने पण सेम त्या पद्धतीने तिरकं घ्यायचं. याने ब्लाऊज खूप छान बसतो. आता हे तिरकं वाटत असेल पण जेव्हा आपण हा टक्स शिवतो तेव्हा हा कपडा सरळ होऊन जातो. तर बघा इथे आता पूर्ण समोरच्या पार्टची मार्किंग झालेली आहे. तर यामध्ये तुम्हाला काही शंका प्रश्न असल्यास विचारू शकता. आता आपण ही कुठे माप किती घेतलं ते मी तुम्हाला सांगते, म्हणजे ते लिहून देते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल. तर इथे बघा आपण आता शोल्डर घेतलं होतं सहा इंच. ठीक आहे, शोल्डर आपण जेवढं आहे तेवढं सहा इंच घेतलं. हाय समोर जे आहे ते अर्धा इंच मी हुक बटन पट्टीसाठी वाढवलं. त्यानंतर इथे आपण गळा रुंदी घेतली अडीच इंच, इथे पण आपण गळा रुंदी घेतली अडीच इंच. ठीक आहे, इथे आपण घेतलं एक इंच तिरकं. त्यानंतर इथे जो मोंडा आहे तो आपण घेतला साडेसहा इंच. हा टक्स पॉईंट घेतलेला आहे आपण साडेदहा इंचावर, परत दाखवते मी व्यवस्थित. हे बघा, हा टक्स पॉईंट घेतला आपण साडेदहा इंच.
साडेदहा इंच आणि हे आडवं माप घेतलं आपण टक्सच्या समोर, इथे घेतलं आपण चार इंच. तर इथे आणखी छान पफ क्रिएट होण्यासाठी काय करायचं, इथे जो मध्य आहे हे बघा, इथं जो मध्य आहे इथून तुम्हाला इथून तुम्हाला तीन इंचाचा असा टक्स घ्यायचा आहे, छोटासा, अर्धा इंच कपडा गुतेल या पद्धतीने टक्स घ्या, जास्त मोठा घ्यायचा नाही. त्याने या प्रिन्सेस कटला पफ खूप छान येतो, कारण हेवी साईज आहे. तर हे बघा, इथे एक तुम्हाला टक्स घ्यायचा म्हणजे ब्लाऊज आणखी छान बसेल. आता हे जे मेजरमेंट आहे ते मी तुम्हाला सांगितलं. इथे पण घेतलं आपण साडेतीन इंच, ठीक आहे. इथे घेतलं आपण दोन इंच, त्यानंतर उभं माप पण आपण घेतलं दोन इंच, ठीक आहे. आता इथे खालच्या बाजूने आपण वाढवलं होतं दीड इंच आणि इथे आपण नंतर वाढवलं दोन इंच आणि इथे वाढवलं आपण एक इंच. तर इथे बघा आता सगळी मार्किंग मी करून दाखवलेली आहे. सेम या पद्धतीने तुम्ही एकदा ब्लाऊज नक्की स्टिच करून बघा, कारण ऑनलाईन क्लासेसमध्ये पण तुमचा खा खूप छान रिस्पॉन्स आला आणि खूप छान ताईंनी ब्लाऊज पण शिकल्या आणि त्याचे फोटो पण माझ्यासोबत शेअर केले आणि त्यांचे अनुभव पण शेअर केले लाईव्ह क्लासमध्ये. पण तुम्हीसुद्धा आता फर्स्ट टाईम चॅनलवरती व्हिजिट करत असाल किंवा माझा व्हिडिओ फर्स्ट टाईम बघत असाल तर तुम्हीसुद्धा हा ब्लाऊज एकदा कटिंग करून बघा, स्टिच करून बघा आणि ब्लाऊज तुमचं परफेक्ट बसेल. तुमचा अनुभवही माझ्यासोबत शेअर करा. आता बघा हे पॅटर्न मी पूर्ण कटिंग करून घेते. तुमच्या काही यामध्ये शंका प्रश्न असल्यास विचारू शकता किंवा तुम्हाला आणखी कुठल्या साईजची कटिंग बघायची असेल ते सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे मला सांगू शकता. तर इथे बघा समोरच्या पार्टची संपूर्ण कटिंग आपली झालेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता प्रिन्सेस कटला पण खूप छान आकार आलेला आहे. सेम या पद्धतीने तुम्हाला आकार द्यायचा आहे आणि हे टक्सचं जे मेजरमेंट सांगितलेले आहे ते एकदम परफेक्ट बसतं, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तर इथे बघा आता मी पाठीमागचा आणि समोरचा दोन्ही भाग आपले कटिंग झालेले आहे आणि हेच पॅटर्न तुम्हाला ठेवून ब्लाऊज पीसवर तुम्ही कट करू शकता. आता यामध्ये आणखी कुठलेही मापं वाढवायची गरज नाही. आता हा पाठीमागचा गळा आपला कट करायचा बाकी होता, तो मी कट करून घेते. आणि इथे एक आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगते की जर तुमचं शोल्डर उतरत असेल, शोल्डर उतरण्याचे जर प्रॉब्लेम तुम्हाला असेल तर काय करायचं, जर दोरी लटकन लावायचं नसेल पाठीमागे तर तरी जर तुम्हाला शोल्डर उतरत असेल तर तुम्ही इथून हाफ इंच शोल्डर डाऊन करू शकता. हे बघा गळ्याच्या बाजूने तिरकं घ्यायचं आणि इथे तुम्हाला तिरकी शिलाई मारायची किंवा तुम्ही हे एवढं पॅटर्न कट पण करू शकता. तर इथे तुम्हाला अर्धा इंचाने शोल्डर डाऊन करायचं आहे. तर मग तुम्ही म्हणाल की इथे अर्धा इंचाने शोल्डर डाऊन झाल्यानंतर गळा कमी पडेल, तर तसं काही होत नाही. इथे अर्धा इंच शिवण्यात गेलं, ठीक आहे, तर आपण नंतर जेव्हा गळा जॉईन करतो किंवा पायपिंग गोट जॉईन करतो तेव्हा आपण पूर्ण गळा शिलाईच्या वेळेस मोजून घेत असतो. जर तिथे वाटलं तर तुम्ही अर्धा इंचाने गळा हा व्यवस्थित खोलून घ्यायचा. हे बघा, असा गळा खोलून घ्यायचा आणि त्यानंतर ही कटिंग करायची. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि बाहीची कटिंग म्हणाल तर मी अगोदर खूप सारे बाहीच्या कटिंग टाकलेल्या आहे चॅनलवरती, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. कुठल्याही साईजची बाही कटिंग करायची असेल तर मी तो व्हिडिओ टाकलेला आहे. खूप सोपी पद्धत आहे बाही कटिंगची पण, आणि या अगोदर पण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी बाहीची कटिंग दाखवलेली आहे. तर मला वाटतं आता ह्या व्हिडिओमध्ये परत तेच कटिंग दाखव दाखवायची गरज नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर जर तुम्हाला बाही कटिंगमध्ये प्रॉब्लेम असेल तर तो पण तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता. आणखी एक स्पेशल व्हिडिओ त्यावरती मी टाकेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आणखी कुठल्या साईजची कटिंग तुम्हाला बघायची असेल, प्रिन्सेस कट, फोर टक्स किंवा मग बोटनेकमध्ये किंवा कटोरीमध्ये कुठलीही साईज अठ्ठावीस ते पन्नासपर्यंत कुठलीही साईज तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, शिकवण्याची पद्धत कशी वाटली हे सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे सांगायचं आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. चॅनलवर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Thank you.